नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी कीर्तन ऐकत असताना तिच्या डोळ्यासमोर घडून गेलेल्या घटना येत असतात. त्या अगदी ब्लॅक अँड व्हाईटमध्ये तिच्यासमोर दिसत असतात आणि आकाश हा भूमीवर लक्ष ठेवून असतो. भूमीच्या मनाची चलबिचल सुरू होते. तिच्या मनात अगदी खूप काही विचार सुरू होतात. बुवांचं कीर्तन इथे सुरू असतं. नरहरी बुवा हे पूर्णपणे भूमीला सगळं आठवून देण्याचा प्रयत्न करत असतात. ते म्हणत असतात की राजा राणीच्या संसारात आला वनवास आणि सुरू झाला वनवास असं म्हटल्यावर आता तिला पुढच्या सगळ्या गोष्टी आठवतात. जेव्हा आकाश आणि भूमी हे घर सोडून गेलेले असतात आणि त्यांच्या सगळ्या पुढच्या गोष्टी या तिला आता आठवू लागतात आणि ती आता स्वतःलाच त्रास व्हायला लागतो. आणि गुरुजी म्हणत असतात की त्या दोघांच्या प्रेमामध्ये कुठे नाही कमतरता पडली, पण त्यांच्यावर काळानेच घात केला. हे सगळं ऐकत असताना आता भूमी आणि आकाश एकमेकांकडे बघत असतात. भूमी मात्र त्या क्षणाला पूर्ण गोष्टी घडून गेलेल्या त्याची आठवण काढत असते. ज्या ज्या वेळेला भूमी आग आगीत फसलेली असते त्या त्यावेळेला आकाशने आगीतून भूमीचा जीव वाचवलेला असतो. हे सगळं आता त्याला आठवत असतं आणि त्यानंतर भूमीच्या डोक्यात काहीसा प्रकाश पडल्यासारखा होतो. ती स्वतःचं डोकं धरते आणि तिला त्रास होऊ लागतो. त्याच वेळेला आता रघु काका हे आकाशला खुणावत असतात की थांबा, त्यांना सगळं काही आठवू देत, त्याशिवाय काहीही होणार नाही. भूमी नाही नाही असं बोलत असते. तेव्हा इथे रागिनी मात्र घाबरलेली असते. काही करून या बुवाचं तोंड बंद कसं करायचं असं ती म्हणत असते. तर इथे बुवा मात्र त्यांचं तोंड चालूच ठेवतात. ते मोठमोठ्याने कीर्तन करत असतात आणि या कीर्तनामुळे भूमीला प्रत्येक गोष्टी आठवत चाललेल्या असतात. आणि पटकन आता भूमी बाजूलाच बसलेल्या आकाशचा हात घट्ट धरते आणि ते सगळं पुन्हा आठवण्याचा प्रयत्न करते. लग्न झाल्यानंतर लग्नाच्या वेळेचे सगळे क्षण तिला आठवत असतात. जेव्हा आकाश हा तिच्यासमोर फॅन घेऊन उभा असतो आणि त्यानंतर मुलींमुळे म्हणजेच पौर्णिमामुळे आणि मानसीमुळे भूमीला आकाशशी लग्न करावं लागतं हे सगळं तिला आता आठवत असतं. आणि बुवा म्हणत असतात की शेवटी राजा राणीच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर आल्याने त्यांच्याबरोबर घात झाला, पण मात्र ते दोघंही या घातातून नक्कीच बचावले गेले आणि या घातामधून राख होऊनही भस्म होऊनही ते दोघं पणा पुन्हा नव्याने उतरले. देवाने त्यांची प्रार्थना ऐकली. शिवशक्ती वेगळे होऊ शकत नाहीत तसे तेही वेगळे झाले नाहीत. त्यांनी पुन्हा रूपं घेतली. आणि त्यानंतर मग आता भूमीला आठवतं ते म्हणजे आकाशची नव्याने झालेली आठवण आणि ती घरात महाजनांमध्ये हाऊस मॅनेजर म्हणून काम करत होती हे सगळं तिला आता आठवू लागतं. आणि ते आठवल्याच्या बरोबरच तिलाही आठवतं की आकाश आणि तिची पहिली भेट कशी झालेली असते. कळसावर आकाशने मुक्या जीवाचा मांजरीचा जीव वाचवलेला असतो आणि त्याच वेळेला भूमी त्याला मदत करते आणि नंतर भूमी सायकलवरून चालवते, स्वतःची सायकल चालवत ती सगळं काही करते. आणि नंतर घरामध्ये सगळ्यांबरोबर झालेली बोलणी, लग्नाची बोलणी हे सगळं आता तिच्या डोळ्यासमोर दिसू लागतं. आकाशशी झालेलं लग्न आणि त्यानंतर मग आकाशशी झालेलं लग्न आणि नंतर आकाशबरोबरचं सगळ्या काही क्षण तिला आठवायला लागतात. आणि ह्या सगळ्यामुळे ती डोळे बंद करून फक्त स्वतःला आठवण्याचा प्रयत्न करू शकते. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी काय झालंय, काय होतंय काय तुला? पण मात्र भूमीच्या आठवणी थांबत नसतात आणि नंतर लग्न झाल्यानंतर आता आकाश बरं झाल्यानंतरच्या सगळ्या आठवणी तिला दिसतात. तेव्हा ती पटकन डोळे उघडते आणि आकाशला म्हणते की आकाश मी ओळखते याला. तेव्हा ती म्हणते की मला हे सगळं माहीत आहे. आकाश म्हणतो की काय माहीत आहे तुला भूमी? तेव्हा भूमी म्हणते की आकाश, ही जी स्टोरी सांगितली ना बुवांनी ती आपली स्टोरी आहे, ही आपली कथा आहे. हे ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्काच बसतो आणि आकाशलाही आता धक्का बसतो. रघु काका आणि आजी सगळ्यांना आता आस लागते की भूमीला सगळे काही आठवले. भूमी म्हणते की आकाश आपली स्टोरी आहे ही, आपण आहोत हे दोघंजणं. असं म्हटल्यावर आता सगळ्यांना खूपच आनंद होतो. पूजा केल्याचं फळ आकाशला मिळालेलं असतं, पण मात्र भूमी आता डोळे बंद करते आणि तिला तिथल्या तिथेच चक्कर येऊ लागते आणि ती आकाशच्या खांद्यावर पडते. आकाश तिला सावरतो आणि डॉक्टर येतात. डॉक्टर हे आकाशला म्हणतात की काय झालं आहे? तेव्हा ते म्हणतात की मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांना थोडाफार प्रमाणात आठवण्यात स्वतःहून, पण तुम्ही स्वतः काही त्रास करून देण्याचा प्रयत्न करू नका. तसंच झालेलं आहे, त्यांच्या मेंदूवर बहुतेक ताण झाला आहे. तुम्हाला डॉक्टरने सांगितलं होतं की त्यांना त्यांच्या परीने आठवू दे, पण तुम्ही त्यांना स्वतःहून आठवून दिल्यामुळे त्यांना आता हा सगळा त्रास झालेला आहे. बरं आता तुम्ही एकच काम करा, मी काही औषधं गोळ्या देतो आहे त्या आणा. मग आता आकाश म्हणतो की तिच्या जीवाला काही धोका? तेव्हा ते म्हणतात की जीवाला तर काही धोका नाही, पण आता ते शुद्धीवर कधी येतात त्यावर सगळं आहे. त्यावर आपण सगळं पुढचं बघू शकतो की काय नक्की झालं आहे त्यांना, कारण त्या अचानक अशा चक्कर येऊन पडल्या आहेत म्हणताय तुम्ही. त्यांना मेंदूवर ताण येऊ शकतो कारण त्या मानसिकदृष्ट्या जरा वीक आहेत. मग तुम्ही लक्ष द्या त्यांच्याकडे. आणि हो, या गोळ्या आणायच्यात. तेव्हा अभिजित चिठ्ठी घेतो आणि नंतर मग आता अभिजितला रागिनी सांगते की जा डॉक्टर साहेबांना सोडायला जा. तेव्हा ते म्हणतात की नाही आहे ठीक, it's okay, मी जाईन. पण डॉक्टर आता आकाशला म्हणतात की हे बघा तुम्ही आता व्यवस्थित लक्ष द्या, काही झालं तरी त्यांच्याकडे हळसांड करता कामा नये, काहीही गोष्टी त्यांना आठवून देण्याच्या नादात जाऊ नका, त्यांना हा सगळ्याचा त्रास होऊ शकतो, कदाचित वेगळं काही होऊ शकतो, म्हणून सगळ्या गोष्टींवर व्यवस्थित कंट्रोल ठेवा. हे ऐकल्यावर आता आकाशला खूपच वाईट वाटतं की भूमीला आपण का ह्या सगळ्याची आठवण करून देण्याचा प्रयत्न केला. आता भूमी झोपलेली असते आणि आकाश हा भूमीकडे बघत असतो आणि म्हणतो की भूमीला काही झालं नाही पाहिजे, नाहीतर मी स्वतःला नाही माफ करू शकणार. हे सगळं मी फक्त केलं ते भूमीची स्मृती परत येण्यासाठी केलं, बाकी माझा त्याच्यामध्ये काही हेतू नव्हता. भूमीला तर सगळं आठवलं होतं असं ती मला म्हणाली होती, पण आता नेमकं शुद्धीवर आल्यावर तिचं काय होतं हे बघणं खूप गरजेचं आहे. त्याच वेळेला आता सगळेजण तिच्याकडे बघत असतात. आकाश म्हणतो की मी माझ्या भूमीला काही होऊ देणार नाही, काही झालं तरी चालेल, तिला या गोष्टींना त्रास झाला तरी चालेल, पण मी तिला काहीही त्रास होऊ देणार नाही. पण आता लगेच प्रशांत म्हणतो की जिजू त्यांना आठवलं होतं, मी तर सांगतो की ताईला सगळं आठवलं म्हणूनच ती तर सगळं आठवण्याचा प्रयत्न करत होती. तिचा चेहरा बघितला मी, तिचा चेहरा खूप बेचैन होता, तिला काहीतरी जाणवत होतं. त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की आकाश मला तरी असं वाटत आहे ना की उगीचच तू भूमीची स्मृती परत आणण्यासाठी हा प्रयत्न केलास, खरं तर या सगळ्या प्रयत्नामुळे तिला त्रास झाला.
आणि म्हणूनच ती अशी चक्कर येऊन पडली आहे ना. आणि आपल्याला डॉक्टरने सांगितलं पण होतं की तिला तिला तिच्या तिच्या परीने सगळं काही आठवून देण्याचा प्रयत्न करू दे, पण आपण यावेळेला स्वतःहूनच प्रयत्न केला आणि म्हणूनच तिला हा सगळा त्रास झाला आहे. तेव्हा आता आकाशला खूपच वाईट वाटतं आणि रागिनी जे काही बोलत असते ते रघु ऐकतो आणि त्याला रागिनीचा खूपच राग येत असतो. आता इथे पौर्णिमा म्हणते की आकाश जीजू, मला तरी असं वाटतंय की बहुतेक ताईला आठवलं आहे सगळं, पण आता सगळं ताईची शुद्ध येण्यावर आहे, त्याच्यावर आपल्याला पुढे काही कळेल असं पौर्णिमा म्हणत असते. नंतर आता आजी म्हणते की आकाश, तू अजिबात घाबरू नकोस, आपण महादेवाची पूजा करत होतो ना, महादेव आपल्याला काही होऊ देणार नाहीत आणि आपल्या भूमीच्याही सं केसालाही काही होणार नाही, तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. बरं तू चल, आपण खाली जाऊन खाली जाऊन देव पाण्यात ठेवूया आणि देवाला प्रार्थना करूया, महादेव काहीही भूमीच्या बाबतीत विपरीत घडू देणार नाहीत. दोघेजणही खाली उतरतात आणि मग रागिनी म्हणते की बरं मानसी बाळा, एक काम कर, तू ना आता खाली जा, फराळाचं राहिलंय ना बुवांच्या आणि त्यांना बघ आणि घरात पाहुणेही आले त्यांच्याही फराळाचं बघ. तेव्हा मानसी अथर्व जातात आणि ती म्हणते की रघु तूही जा खाली. रघु काही तिथून हलायला तयार नसतो. तेव्हा रागिनी त्याला बोलते की रघु काय रे, जातोयस ना खाली मदत करायला मानसीला. तेव्हा रघुला आठवतं की रागिनीने कशा त्याला स्टोअर रूममध्ये त्रास दिलेला असतो. नंतर तो म्हणतो की हो जातो बाईसाहेब. मग आता आजी आणि आकाश खाली आलेले असतात. आकाश गुरुजींना म्हणत असतो की माफ करा गुरुजी, आपण करायला एक गेलो आणि दुसरेच घडले, तिच्या बाबतीत काहीतरी झालं आहे, पण तिला या सगळ्याचा खूप त्रास झाला आहे म्हणून तिला बरं नाही, तिला चक्कर येऊन ती पडली आहे. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो मी सगळा प्रकार पाहिलेला आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्हाला तुमच्या कीर्तनाचे फळ नक्की मिळेल आणि देव महादेव काहीच विपरीत घडू देणार नाही. आकाश म्हणतो की तुमच्या तोंडून देवच बोलले असे वाटले मला. तेव्हा आजी म्हणते की बरं तुम्ही बसा, फराळाचं बघतो. आणि मानसीला ती सांगते की त्यांना फराळाचं दे आणि दक्षिणा देखील दे आणि व्यवस्थित सगळं काही त्यांचं कर. नंतर मानसी ही फराळाचं बघण्यासाठी आतमध्ये जाते. भूमी ही अजूनही झोपलेलीच असते आणि आता फक्त प्रशांत तिथे उरलेला असतो. म्हणून आता रागिनी विचार करते की आता या प्रशांतला इथून कसा तरी हकलला पाहिजे, नाहीतर जर भूमीची शुद्ध परत आली आणि ह्याने ऐकलं तर खूप मोठा प्रॉब्लेम व्हायचा. म्हणूनच आता रागिनी म्हणते की बाळा प्रशांत जा, तूही खाली जा, तूही फराळ केला नशील ना, जा खाऊन घे, तसंही आम्ही आहोतच नाही ते, आम्ही देतो लक्ष. तेव्हा मग तो म्हणतो की नाही मी थांबतोय तो, तसंही ताईची शुद्ध आल्यावर तिला काय होते काय नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी इथेच थांबतो आणि ताईच्यापाशी मी थांबतो असं तो सांगत असतो. त्याच वेळेला रागिनी म्हणते की नाही, या प्रशांतला काही गुंडाळता येत नाही आहे आणि जर भूमीची स्मृती समजा परत आली आणि तिने मला जर ओळखलं तर मग मोठा प्रॉब्लेम होईल. तर इथे आकाश हा गणपती पाण्यात ठेवतो आणि नंतर गणपतीची आराधना करायला सुरुवात करतो आणि महादेवाची धावा करत असतो. तर इथे आजी म्हणते की आकाश तुझं हे सगळं चालू ठेव, मीही तिकडे जाप करतच आहे. आणि आकाश म्हणतो की जोपर्यंत भूमीची स्मृती किंवा शुद्ध परत येत नाही तोपर्यंत माझी ही पूजा चालूच राहील आणि तोपर्यंत मी इथेच बसून राहणार आहे. नंतर आता आजी देवापुढे हात जोडते आणि म्हणते की देवा महादेवा, तुझी पूजा आम्ही अगदी मनापासून केली, मनाप्रमाणे केली, आमच्या प्रयत्नांना नक्की यश दे, माझ्या भूमीला काही होऊ देऊ नकोस, तिची स्मृती परत आण आणि तिला व्यवस्थित धनधाकट उभी कर.
असं म्हणून आता आजी देखील जाते आणि ओम नमः शिवाय हा जप करू लागते आणि आकाशही आता देव पाण्यात ठेवून तिथे देवाची आराधना करत असतो आणि तिथे भूमीची आता शुद्ध येऊ लागलेली असते. भूमी जराशी हाताची हालचाल करते आणि तिचे डोळे आतल्यात फिरत असतात. तेव्हा लगेच तो म्हणतो की ताईला शुद्ध आली, ताईला शुद्ध आली. तेव्हा आता पौर्णिमा आणि रागिनी घाबरतात आणि तिला येऊन बघतात. मात्र इथे आकाशचा जप आणि आजीचाही जप चालूच असतो. भूमी ही घाबरल्यासारखी करत असते, डोळे फिरवत असते आणि नंतर पुन्हा तिची हालचाल बंद होते. तेव्हा लगेच तो म्हणतो की काय झालं, ताईची हालचाल ही कशी काय बंद झाली? मग रागिनी म्हणते की ए भूमी बाळा उठ ना, बघ मी कोण आहे. अगं रागिनी आत्या आहे, रागिनी आत्या, उठ ना बाळा. त्यावेळेला आता ती तिला उठवण्याचा प्रयत्न करते आणि हातात हात धरते, मात्र भूमीचा हात लगेच खाली पडतो. तेव्हा ती म्हणते की याचा अर्थ ही अजून बेशुद्धच आहे, आता काय होते काय माहिती. आकाश आता त्याचा प्रयत्न सुरू ठेवतो. आजी आणि आकाश दोघेही मिळून भूमीसाठी महादेवाचा धावा करत असतात. तर आता पुढच्या भागामध्ये भूमीला शुद्ध येते आणि ती रागिनीकडे बघतच राहते आणि रागिनीला ती बघत राहताना पाणी देऊन रागिनी म्हणते की हे घे भूमी बाळा पाणी पी. तेव्हा भूमी तो ग्लास बाजूला हाताने ढकलते आणि त्याच्यामुळे आकाशला इथे जाणवतं. आकाश म्हणतो की आजी बहुतेक भूमीला शुद्ध आलेली आहे, माझं मन मला सांगतंय. आणि रागिनी आत्या आता भूमीसमोर उभी असताना आकाश हा धावत धावत भूमीपाशी जातो आणि म्हणतो की तुला आठवतंय का कीर्तन वगैरे सगळं काही झालेलं? तेव्हा आता भूमी ही आकाशकडे अगदी विचित्रपणाने बघू लागते. आता नेमकी भूमी आकाशची होणार आणि आकाशच्या समोर तिची स्मृती पुन्हा परत येणार का हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.